नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावी इतिहास या विषयामध्ये प्रकरण क्रमांक 7 मौर्यकालीन भारत या घटकाचे उपघटक अभ्यासणार आहोत. यापूर्वी आपण या घटकाचे सिकंदराची स्वारी आणि सिकंदराच्या स्वारीचे भारतावर झालेले परिणाम, त्याचबरोबर मौर्य साम्राज्याची स्थापना आणि चंद्रगुप्त मौर्य यांच्याविषयी आपण माहिती ही पाहिलेली आहे. आज या घटकामध्ये पहिला जो उपघटक आहे तो म्हणजे सम्राट अशोक यांच्याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. तर मौर्य साम्राज्याचे संस्थापक चंद्रगुप्त मौर्य यांनी आपल्या राजेपदाचा त्याग केला आणि त्यानंतर त्यांचा मुलगा बिंदुसार हा या ठिकाणी मौर्य साम्राज्याचा सम्राट झाला. आणि बिंदुसाराच्या मृत्यूनंतर त्याचा मुलगा सम्राट अशोक हे इसवी सन पूर्व 273मध्ये मौर्य साम्राज्याचा सम्राट झालेला आहे. आणि मौर्य साम्राज्याचा सम्राट होण्यापूर्वी सम्राट अशोक हे त्या ठिकाणी तक्षशिला आणि उज्जैनी या दोन राज्याचे त्या ठिकाणी राज्यपाल पद म्हणून काम पाहत होते. आणि या राज्याचे राज्यपाल म्हणून काम पाहत असताना तक्षशिला या ठिकाणी काही सैनिकांचं बंड झालेलं होतं आणि हे बंड यशस्वीरित्या सम्राट अशोक यांनी मोडून काढलेलं होतं. म्हणजे प्रशासकीय कामामध्ये ते अतिशय तरबेज होते, युद्धामध्ये देखील ते तरबेज होते. आणि इसवी सन पूर्व 273मध्ये अशोक हे सम्राट अशोक झाले होते, मौर्य साम्राज्याचे ते सम्राट झालेले होते. आणि सम्राट अशोक यांच्या काळामध्ये मौर्य साम्राज्य हे वायव्येला अफगाणिस्तान, वायव्य भारत भागामध्ये असणारं अफगाणिस्तान आहे, उत्तरेला नेपाळ आहे, दक्षिणेला कर्नाटक आणि आंध्र प्रदेशचा भाग आहे, पूर्वेला बंगाल आणि पश्चिमेला सौराष्ट्रपर्यंत हे मौर्य साम्राज्य सम्राट अशोकाच्या काळामध्ये पसरलेलं होतं. अतिशय भव्य आणि दिव्य असे हे मौर्य साम्राज्य होतं आणि या साम्राज्याचे सम्राट होते सम्राट अशोक. यानंतर विद्यार्थी मित्र हो, सम्राट अशोक यांनी राज्याभिषेक केल्यानंतर 8 वर्षानंतर कलिंग या देशावर आक्रमण केलं आणि कलिंग हा देश त्यावेळी ओरिसा या राज्यामध्ये होता आणि कलिंग या देशावर आक्रमण केलं आणि कलिंगच्या राजाचा त्या ठिकाणी पराभव केला. सम्राट अशोक यांना या ठिकाणी विजय मिळाला, परंतु या कलिंगच्या युद्धामध्ये खूप रक्तपात झालेला होता, अनेक प्राणी आणि सैनिक मारले गेले होते. आणि हा रक्तपात पाहिल्यानंतर कलिंगच्या युद्धानंतर सम्राट अशोक यांनी कधीही युद्ध न करण्याचा निर्णय घेतला. सत्य, अहिंसा, प्रेम, भूतदया या मार्गाने आपण जगावर विजय मिळवावा अशा प्रकारे या कलिंगच्या युद्धातील रक्तपात पाहून सम्राट अशोक यांनी कधीही युद्ध न करण्याचा निर्णय घेतला होता.
त्यानंतर सम्राट अशोक यांनी त्यांच्याविषयी जी काही माहिती आहे किंवा लोकांना जो संदेश द्यायचा आहे त्यासाठी अनेक शिलालेख आणि स्तंभलेख कोरलेले आहेत. शिलालेख म्हणजे दगडांवर कोरलेले लेख आणि हे शिलालेख आणि स्तंभलेख हे ब्राह्मी लिपीमध्ये होते. त्या काळामध्ये लोकांना जी भाषा, जी लिपी अवगत होती त्या ब्राह्मी लिपीमध्ये संदेश या शिलालेखांच्यावर आणि स्तंभलेखांच्यावर कोरलेले होते. आणि सम्राट अशोक यांनी स्वतःला देवान पियो पियदशी म्हणजे देवांनाही आवडणारा राजा किंवा देवांनाही आवडता असणारा राजा अशा प्रकारची त्यांनी पदवी स्वतःला धारण केली होती. आणि अनेक प्रकारच्या शिलालेखांवर देखील तशा प्रकारे लेख हे कोरलेले होते. सम्राट अशोक यांनी अनेक ठिकाणी शिलालेख, स्तंभलेख हे कोरलेले होते. त्यामध्ये दिल्ली आणि टोपडा या भागामध्ये काही लेख जे कोरलेले होते तर त्या लेखांच्यामध्ये मग गेंडे असतील, माकडं असतील, अशा प्राण्यांची हत्या करू नये, जंगलांना वनवे लावू नये, तर अशा प्रकारे प्राणी आणि त्या ठिकाणी असणारे जंगले वाचवण्यासाठी त्यांनी अनेक निर्बंध हे शिलालेखांच्यावर लिहून ठेवले होते. आणि यातून सम्राट अशोक या ठिकाणी वन्य प्राणी किंवा जंगल यांच्याविषयी त्यांना किती प्रेम होतं, निसर्गाविषयी असणारं प्रेम या ठिकाणी दिसून येतं. यानंतर विद्यार्थी मित्र हो, आपण पुढचा जो उपघटक अभ्यासणार आहोत तो म्हणजे सम्राट अशोक यांनी केलेलं धर्मप्रसाराचं कार्य. सम्राट अशोक यांनी स्वतः बौद्ध धर्माचा स्वीकार केला होता आणि मौर्य साम्राज्याची जी राजधानी पाटलीपुत्र आहे तर त्या ठिकाणी बौद्ध धर्माची तिसरी परिषद सम्राट अशोक यांच्या काळामध्ये भरलेली होती. आणि या धर्म परिषदेमधून अनेक बौद्ध भिक्खूंनी धर्मप्रसाराचं कार्य केलं, त्याच्यावर चर्चा झालेली आहे. आणि सम्राट अशोक यांनी बौद्ध धर्माचा प्रसार करण्यासाठी श्रीलंकेमध्ये आपला मुलगा महेंद्र आणि मुलगी संघमित्र यांना स्वतः पाठवलेलं होतं. त्याचबरोबर आग्नेय आशिया असेल, मध्य आशिया असेल, अशा भागामध्ये अनेक बौद्ध भिक्खूंना सम्राट अशोक यांनी पाठवून बौद्ध धर्माच्या प्रसाराचं कार्य केलं आणि बौद्ध धर्माचा प्रसार त्यांच्या काळामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये झाला होता. याशिवाय बौद्ध धर्माच्या प्रसारासाठी सम्राट अशोक यांनी अनेक स्तूप आणि विहार देखील बांधलेले होते. तर अशा प्रकारे या सम्राट अशोकांनी बौद्ध धर्माच्या प्रसारासाठी मोलाचं असं कार्य केलं. त्यानंतर पुढचा जो उपघटक आहे तो म्हणजे सम्राट अशोक यांनी केलेली लोकोपयोगी कामे. तर सम्राट अशोक हे प्रजाहित दक्ष होते आणि जनतेच्या सुखाची त्यांना काळजी होती, जनतेच्या कल्याणाची काळजी होती. आणि म्हणून सम्राट अशोक यांनी आपल्या काळामध्ये लोकांच्या उपयोगी पडणारी अनेक कामं केली. मग त्याच्यामध्ये त्यांनी प्राण्यांसाठी आणि माणसांसाठी देखील दवाखाने उभारलेले होते, रस्ते बांधलेले होते, रस्त्याच्या दुतर्फा झाडे लावलेली होती, अनेक धर्मशाळा बांधल्या आणि त्या ठिकाणी विहिरी खोदलेल्या होत्या. तर अशा प्रकारे सम्राट अशोक यांनी लोकोपयोगी कामं ही केलेली होती. तर विद्यार्थी मित्रांनो, या घटकामध्ये, मौर्यकालीन भारत या घटकामध्ये आज आपण जे उपघटक पाहिलेले त्याच्यामध्ये आपण सम्राट अशोक यांच्याविषयी माहिती पाहिलेली.